प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 25 एप्रिलच्या भागामध्ये इकडे केक कटिंगसाठी सगळेजण वाट पाहत असतात आणि आता केक कटिंग करण्याची वेळ येते. ज्या वेळेला ते क्रॅकर्स लावले जातात त्यावेळेला सगळ्यांना साधारण डाऊट येतो, काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि आता इकडे सावनी सांगते, बूम, आता तुम्ही सगळे कोळी कुटुंब एका झटक्यात संपणार. माझ्याशिवाय आनंद सेलिब्रेट करताय का? माझ्या मुलांना त्या सगळ्यामध्ये माझ्यापासून लांब ठेवून आनंद सेलिब्रेट मी तुम्हाला कधीच करू देणार नाहीये, असं म्हणत तिच्या डोक्यात काहीतरी प्लॅनिंग चालू असतं आणि तेच प्लॅनिंग तिने वर्कआउट केलेलं असतं. मग या सगळ्यामध्ये क्रॅकल्स फुटतात, त्या फोटोच्या मध्ये जातात. इकडे सागर, मुक्ता आणि तिकडे दोन मुलं, असं तो फोटो पूर्णपणे जळून जातो. मुक्ताला आपल्याला काही लागलं यापेक्षा तो फोटो जळाला याची जास्त चिंता वाटते. फोटो जळाला, फोटो जळाला. यावरती सावनी सांगायला लागते, आता तुझ्या कुटुंबापासून लांब राहण्यासाठी मुक्ता तू तयार राहा. तुझ्या दोन्ही मुलांना मी तुझ्यापासून खूप लांब घेऊन जाणार आहे आणि ज्या ठिकाणी तू पोहोचू सुद्धा शकत नाहीस अशा ठिकाणी मी त्यांना घेऊन जाणार आहे, असं म्हणत सावनी या सगळ्यामध्ये आता इकडे खूप मोठे घाणेरडी प्लॅनिंग करत असते आणि त्या प्लॅनिंगनुसार तिने आताच खोटे पासपोर्ट पण तयार केलेले असतात. इकडे सगळ्या जणांना कळत नाही की नक्की काय झालंय. बाकी सगळं होण्याच्या आधी सागर आता मुलांकडे येतो. आधी, सई, तुम्हाला काही लागलं नाही ना? मुक्ता पण येते, तुम्ही दोघं ठीक आहात ना? असं म्हणत आता सगळेजण नक्की काय झालं, केकचा ब्लास्ट कसा काय झाला, काय घडलं हे सगळं विचार करत असताना फोटो अचानक मधून जळायला लागतो. त्यानंतर मुक्ता पाणी ओतून तो फोटो आता पूर्णपणे भिजवते. त्यावरती इकडे आता सावनी सांगत असते, मुक्ता तुला जे करायचं ते कर, पण आता तुझ्या आणि मुलांच्या मध्ये मी आलेली आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तुम्हाला दोघांना वेगळं करण्यामध्ये मी पूर्णपणे यशस्वी ठरणार आहे. मुक्ता मात्र तो फोटो बघून एकदम हादरलेली असते आणि तो फोटो बघत बघत ती आता स्वतःला समजवत असते. त्यावेळेला लकी म्हणतो, वहिनी तू काळजी करू नकोस, मी सेम टू सेम दुसरा फोटो बनवून घेतो. अगं फोटोच तर आहे ना, ठीक आहे, बाकी सगळे तर सुखरूप आहेत ना, असं म्हटल्यावर ती मग आता सागर चिडतो, नाही हे सगळं कुणी केलं, त्या बेकरीवाल्याने कसा काय केक असा आणला होता, त्या बेकरीवाल्याला मी सोडणार नाहीये हा, आत्ताच्या त्याला जाऊन धडा शिकवतो, त्याला विचारतो हे काय आहे सगळं, माझ्या कुटुंबाच्या जीवाशी खेळ करण्याचा तुला आता कुणी हे हक्क दिला, असं म्हणत सागर पेटून उठतो. आणि त्यानंतर मग मुक्ता म्हणते, ऐका ना सागर, उगाचच आपण आजचा दिवस स्पॉईल करायला नको आहे. यावरती सागर म्हणतो, नाही नाही ते काही नाहीये, ज्यांनी कुणी हे केलंय त्याला अद्दल घडलीच पाहिजे, असं म्हणत मग मात्र सागर या सगळ्यामध्ये आता ज्या केकवाल्याकडून किंवा ज्या बेकरीतून केक आलाय त्या बेकरीत तडक जाण्यासाठी निघतो. त्यावरती इंद्रा म्हणते, हे बघ सागऱ्या, मला वाटतं मुक्ता बरोबर बोलती आहे, मुक्ता जे काही बोलते ना ते बरोबर आहे, कारण आजचा दिवस का या सगळ्या गोष्टीमुळे आजचा दिवस आपण का वाया घालवायचा आहे, असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सागर, नाही पण त्याला अद्दल घडवलीच पाहिजे ना, यावरती मुक्ता सांगते, नको ना, त्याला अद्दल घडवायची काहीच गरज नाहीये, आपण या सगळ्यामध्ये आजचा दिवस सेलिब्रेट करूया. असं म्हटल्यावरती मुलं सुद्धा सागरला अडवतात आणि पप्पा तुम्ही आत्ता बाहेर जाऊ नका, आपण छानपैकी केक वगैरे कटिंग करायचं आहे ना, तुम्ही बाहेर कुठे चाललात असं आता सागरला बोलायला लागतात. ज्या वेळेला सागरला ते हे सगळं बोलत असतात मग सागर विचार करतो, नाही आजचा हा सगळा वाढदिवसाचा स्पॉईल करण्यापेक्षा आपण या सगळ्यामध्ये नंतर जो काही सोक्षमोक्ष असेल तो लावावा. आणि इंद्रा म्हणते, खरंच बघ ना, सगळेजण तुला जर का सांगतायत ना तर आजचा दिवस तू स्पॉईल करू नकोस बरं, चला आपल्याला औक्षण करून घ्यायला पाहिजे ना, तुमचा वाढदिवस दणक्यात साजरा झालाच पाहिजे, चल स्वाते आपण औक्षणाची तयारी करूया. मग आता इकडे लकी आणि मिहीर हे दोघं सुद्धा सागरला समजवतात की खरंच दादूस तू या सगळ्यामध्ये आता इतकं डोक्यावरती घेऊ नकोस, आपण बघू काय कोणाचा फॉल्ट आहे किंवा काय झालंय. यावरती इंद्रा म्हणते, हो दिवाळीचे फटाके कसे, एखादा फटाका फुसका निघतो किंवा एखादा फटाका अचानकपणे भडकतो, तसं असेल याचं काहीतरी. सागर म्हणतो, नाही पण हा आपण आतमध्ये हा केक लावतो, हा जीवाशी खेळ आहे ना, त्याला विचारायलाच हवं होतं खरं तर. पण इंद्रा त्याला थांबवते, सगळेजण त्याला मनवतात आणि कुठेही जाऊ नकोस, आता आपण इकडे औक्षण करून घेऊया असं सांगतात. इंद्राने आता इंद्रा दोघांचं औक्षण करते आणि आता औक्षण करून इंद्रा सांगते की चला चला बाकी सगळ्यांनी पण या, आजचा हा वाढदिवस छान साजरा झाला पाहिजे. मग मिहिका येते, कोमल आणि आता स्वाती, सगळ्या बायका मिळून छानपैकी औक्षणाची तयारी करत असताना लकीचं लक्ष सारखं सारखं त्या फोटोकडे जात असतं. कुणी केलं असेल हे, काय केलं असेल, हा त्याच्या डोक्यातून विचार काही जाता जात नसतो. मग इकडे मुक्ता पण थोडी उदास असते. सागर तिच्याकडे बघतो आणि तुम्ही अजिबात उदास होऊ नका, या सगळ्याचा सोक्षमोक्ष मी लावणारच, काहीही झालं तरी सुद्धा जे कुणी हे सगळं केलेलं आहे ना त्याला या सगळ्यामध्ये मी पूर्णपणे आता पकडणार आहे असं सांगतो. असं डोळ्यांनी तिला आश्वासन देत असतो. माझ्या कुटुंबावरती जो कोणी माणूस डोळे उगारून बघेल ना त्याला मी सोडणार नाहीये असं म्हणत सागरच्या मनामध्ये खुणगाठ बांधलेली असते की हे सगळं कुणी केलंय, काय केलंय, माझ्या मुलांना त्रास देण्याचा जो काही प्रयत्न झालाय तो मी हाणून पाडल्याशिवाय गप्प बसणार नाही असं म्हणत सागर आता मनातल्या मनात विचार करत असतो. पण तोंडावरती कोणतंही दृश्य न दाखवता त्याच्या मनामधलं तो फक्त एकटा सगळं हे करणार असतो. तोपर्यंत सगळेजण औक्षण करतात आणि छानपैकी आता इकडे एक एक जण गिफ्ट देण्यासाठी तयार होतात. कोमल आणि मिहिका इकडे आता कोमल आणि मिहीर गिफ्ट आणतात. त्यानंतर इकडे लकीने गिफ्ट आणलेलं असतं तो देतो. सागर आणि सई यांनी छानपैकी ग्रीटिंग बनवलेलं असतं आणि ते पण ते ग्रीटिंग देतात. इकडे तोपर्यंत मुक्ता आता सईला जवळ घेते. तिला कोणत्या तरी आता संकटाची चाहूल लागत असते आणि या सगळ्यामध्ये कोणतं तरी संकट आपल्या दिशेने येतंय याची तिला जाणीव होत असते. पण त्या संकट कसलं आहे, काय आहे हे अजून तिला जाणवलेलं नसतं. पण एका आईच्या मनाला मात्र आता या सगळ्याची हुरहुर लागलेली असते. ती आपल्या सईला जवळ घेते आणि तिला घट्ट मिठी मारते. त्यानंतर मिहिकाने छोटंसं गिफ्ट आणलेलं असतं आणि त्यावरती स्वाती येते आणि हे माझ्याकडून आणि जुईकडून गिफ्ट. यावरती सागर म्हणतो, अच्छा जुईकडून पण का, असं म्हटल्यावरती मग आता इकडे ते गिफ्ट घेतलं तर आणि त्यावरती इंद्रा म्हणते, काय रे बाकी सगळ्यांनी तर गिफ्ट दिलं पण तू काय मुक्ताला गिफ्ट देणार आहेस, असं म्हटल्यावरती सागर आता सांगतो, हो आहे ना, मुक्तासाठी मी एक स्पेशल गिफ्ट ठेवलेलं आहे, असं म्हणत तो आता लकीला सांगतो आणि लकी मग छानपैकी साडीचा एक बॉक्स घेऊन आता मुक्ताच्या हातामध्ये देतो, म्हणजे सागरच्या हातात देतो. सागर तो बॉक्स मुक्ताच्या हातात देतो आणि तोपर्यंत इंद्रा सांगते, अरे वा, एका मुलीची तर मजा आहे, लग्नाच्या वाढदिवसाला आदल्या रात्री 12 वाजता छानपैकी हिऱ्यांची अंगठी मिळाली आणि आत्ता इतकी भरजरी साडी, वा वा मुक्ता खरंच कमाल आहे तुझी बरं का, असं म्हणत इंद्रा आता मुद्दाम मुक्ताला छेडत असते. बरं हे सगळं चालू असताना इकडे आता स्वाती सांगायला लागते, मम्मी अगं केक तर पूर्णपणे उडून गेला, पण या सगळ्यामध्ये आता आपण गोड काय करणार, तोंड गोड कसं करणार आपण यांचं. याच्यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, आहे माझ्याकडे एक सोल्युशन. सगळेजण विचार करतात आता ह्या मुक्ताकडे कसलं सोल्युशन आलंय, काय बनवलंय हिने. यावरती आता इकडे स्वाती म्हणते, मम्मी आता हिने बनवले तरी काय. इंद्रा म्हणते, काय माहिती काय बनवले ते, मला खरंच माहित नव्हतं काय केलंय ते हिने. मग मात्र मुक्ता आता किचनमध्ये जाते आणि छानपैकी बनवलेला सीझनल मँगो शिरा घेऊन येते, सगळ्यांना शिरा देते आणि ती सांगते मँगो टाकलाय. याच्यावरती लक्की म्हणतो, अरे वा वहिनी, हा तर मँगो शिरा एकदम भारी झाला आहे, असं म्हणत सगळेजण छानपैकी आता शिऱ्याची वाटी घेऊन खायला लागतात. त्यावरती इंद्रा म्हणते, काय ग एक तर वाटी कमी पडली, तुला कुठे आहे शिरा. यावरती सागर म्हणतो, असू दे, आम्ही एकाच वाटीमध्ये शिरा खाऊ, असं म्हणत सागर आता मुक्ताला आपल्या हाताने भरवायला लागतो. त्यावरती स्वाती म्हणते, मुक्ता मुद्दाम एक वाटी कमी आणलीस ना तू, मुद्दाम हे सगळं केलंस ना. यावरती आता इकडे मुक्ता हसायला लागते आणि त्यानंतर ती सुद्धा सागरला भरवते. इकडे आता दोघं जण म्हणजे आदित्य आणि सई हे सुद्धा सागर आणि मुक्ता यांना छानपैकी शिरा बनवतात आणि आता जे काही दुःखाचं सावट या कुटुंबावरती आलेलं असतं किंवा जे काही सावनीने ब्लास्ट करण्याचा प्रयत्न केलेला असतो तो आता सगळेजण विसरून पुन्हा एकदा आनंदाच्या वातावरणामध्ये हरवून जातात. पण सागरच्या डोक्यातून हा विषय गेलेला नसतो. माझ्या कुटुंबावरती ज्यांनी कुणी हल्ला केलाय किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय किंवा कुणी वाईट चिंतलंय त्याला मी कोणत्याही प्रकारे सोडणार नाही, हे त्याच्या डोक्यामध्ये पक्क बसलेलं असतं. वरकरणी जरी तो शांत दाखवत असला तरी त्याच्या डोक्यामध्ये हा विषय नक्कीच असतो. हे सगळं चालू असताना मग छानपैकी सगळेजण एन्जॉय करतात, शिरा खातात आणि आता तोपर्यंत इकडे सावनी घरी येऊन आपण केलेला प्रताप हर्षला सांगत असते. ती हर्षला सांगत असते कशा पद्धतीने मी कोळी कुटुंबाच्या खाली जाऊन उभी राहिले, खाली जाऊन उभी राहिल्यावरती त्यानंतर मग या सगळ्यामध्ये कसा मी ब्लास्ट घडवून आणला आणि ब्लास्ट घडवल्यावरती कोळी कुटुंबाचा कसा सगळा आनंद मी स्पॉईल केला, हे सगळं सगळं आता ती सांगायला लागते. बरं, आता हे सांगत असताना हर्ष म्हणतो, सावनी तू या सगळ्यामध्ये ना म्हणजे आधी कधी बावळटपणा करायचीस, पण ठीक आहे, आत्ता तुझे एकंदर बावळटपणानंतरची जी काही तुझी आत्ताची हे बघितली ना प्रगती, तर मला ते आवडलेलं आहे. म्हणजे आता तू एकदम शार्प झालेली आहेस. कशी आहे कपटीपणा करण्यामध्ये, कारस्थानं करण्यामध्ये तुझा हात कुणी धरूच शकत नाही. यावरती सावनी काय हे थोडीच ऐकून घेणार. सावनी म्हणते, कसं आहे ना हर्ष, संगतीचा परिणाम असतो. म्हणजे आता मी तुझ्यासोबत असते ना, तर तुझ्यासोबत असल्यामुळे तुझे काही वाण नाही पण गुण तर मला लागणारच ना, असं म्हणत इकडे आता हर्षचा टोला हर्षवरतीच उलटवत ती सांगते, आता तुला खरं तर पश्चाताप होत असेल ना मला सोडल्याचा. म्हणजे कसं आहे ना, मी माझ्या नवऱ्याला सोडून तुझ्याकडे आले, पण त्यानंतर तू काय केलंस, तू सुद्धा मला सोडूनच दिलंस ना. पण आता तुला पश्चाताप झाला असेल की मला सोडून त्या मिहिकाकडे गेल्याचा. आता मूर्ख सावनीला हे कळत नसतं, जशास तसं, जसं तू सागरला फसवलंस तसंच तुला फसवलेलं असतं हर्षने आणि तसंच हर्षला मिळालेलं असतं. जो जसं वागेल त्याला तसंच मिळालेलं असतं. आणि त्यावरती ती म्हणते, ठीक आहे, पण आता तू माझ्याशी नीट वागतोस ना, म्हणून तू माझ्यासोबत जे काही वागलास ना, वाईट वागलेला आहेस ना, ते सगळं मी विसरून गेलेली आहे. आता तू माझी मदत करतोयस ना तर ठीक आहे, मी काही या गोष्टीचं वाईट वाटून घेत नाहीये. पण तू जर का आपली मैत्री तोडली नसतीस किंवा आपलं जे काही नातं तोडलं नसतंस ना, तर कदाचित आज आपण एकत्र असतो, असं म्हणत सावनी जुन्या गोष्टींचा उजाळा देत असते. हर्ष म्हणतो, झालं गेलं सगळं विसरून जा, आता तुला तुझं नवीन आयुष्याची सुरुवात करायची आहे. दोन मुलांना घेऊन आता तुला जायचं आहे ॲब्रॉडला आणि ॲब्रॉडला जाऊन तिकडे सेटल व्हायचं आहे. आणि हे सगळं करत असताना कुणालाही कानोकान खबर लागायला नको आहे. हे बघ, मी दोन मुलांचे खोटे पासपोर्ट तयार केलेले आहेत आणि तिघांचीही तिकीटं बुक केलेली आहेत. तुझा पासपोर्ट तू घे आणि तिघंजण लवकरात लवकर उद्याच्या उद्या इकडून आता इंडिया सोडून निघा. यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते, हो आता ह्या मुक्ताला तिच्या मुलांना पाहण्यासाठी आयुष्यभर तरसावं लागेल. स्वतःच्याच मुलांना स्वतःच्या डोळ्यासमोर असून सुद्धा मला त्रास देत होती ना, म्हणजे माझी मुलं त्यांच्याकडे आणि मी इकडे बघत बसायचं का, ते काही नाहीये. आता त्या मुक्ताला असा धडा शिकवेन ना मी की हिला या सगळ्यामध्ये आता तिच्या मुलांचं तोंड पण पाहायला मिळणार नाहीये. माझ्याशी पंगा घेते काय, या सावनीशी पंगा घेते काय, तिला माहित नाहीये ही सावनी काही गप्प बसणाऱ्यातली नाहीये. असं म्हणत ती आता मुलांचे पासपोर्ट, आपली तिकीट ही सगळी घेते आणि उद्याच्या निघण्याची तयारी करत असते. कारण ऑलरेडी मुलं आता गुजरात ट्रिपला जाण्यासाठी त्यांचं पॅकिंग करत असतात आणि त्यामुळे त्यांच्या पॅकिंगच्या बॅग असतातच रेडी आणि त्याच बॅगा घेऊन सावनी त्यांना घेऊन आता इंडिया सोडून निघणार असते. सगळी पैशाची व्यवस्था ही केलेली असते ती म्हणजे आता इकडे हर्षनी सगळी पैशाची व्यवस्था केलेली असते, तिकिटे काढून दिलेली असतात, तिकडे राहण्याची पण सोय केलेली असते. आता हर्ष हे सगळं करत असतो ते फक्त आणि फक्त त्याच्या इगोसाठी. त्याला काहीही करून सागरला हरवणं हा एकमेव हेतू असतो. सागरला हरवण्यासाठी या सगळ्यामध्ये आता साम दाम दंड भेद काहीही वापरून तो कुणाचीही मदत करत आता सगळं करण्यासाठी तयार होणार असतो. इकडे तोपर्यंत मुक्ता आता रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती मुक्ता सांगत असते, म्हणजे तो ब्लास्ट झाला हे चुकीचंच झालं किंवा जे काही घडलं ते चुकीचंच घडलं, पण कुणालाही या सगळ्यामध्ये इजा झाली नाही हे बरं झालं. पण तरीसुद्धा मम्मींनी कशी वेळ सावरून नेली नाही का? मम्मींनी या सगळ्यामध्ये आता औक्षण केलं आणि त्यावेळेला सगळं सगळं आता पूर्णपणे आपण विसरून गेलो. खरंच मला ना माझी फॅमिली खूप आवडते असं म्हणत मुक्ता आता या सगळ्यामध्ये सागरसोबत बोलत असते आणि सागर सांगतो मला तुम्ही खूप आवडता असं म्हटल्यावर ते मुक्ता चक्क लाजते आणि मान खाली घालून पाहायला लागते. त्यावर ती मुक्ता सुद्धा पुटपुटते आणि मला सुद्धा. सागर काहीतरी वाक्य ऐकतो आणि बोला बोला काय बोललात तुम्ही, बोला काय बोललात तुम्ही असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता तिला विचारायला लागतो. मुक्ता सांगते काही नाही आणि मग त्याच वेळेला मुक्ता आता आपल्या साडीची पिन काढायला लागते आणि मला उरकायचं आहे असं म्हणते. सागर म्हणतो थांबा मी उरकून देतो असं म्हणत तो साडीची पिन काढायला लागतो. त्यावरती मुक्ता म्हणते नको ना. त्यावर सागर तिला जोरात ओरडतो आणि ते पिन काढायला लागतो, पण या गडबडीमध्ये त्याच्या हाताला लागतं, रक्त येतं. मुक्ता म्हणते मी तुम्हाला म्हटलं होतं ना की हे सगळं करण्याची तुम्हाला काही गरज नाहीये, तरी सुद्धा तुम्ही ऐकतच नाही सागर, लहान मुलाच्या वरती तुम्ही हे सगळं करताय असं म्हटल्यावरती आता इकडे सागर तिच्याकडे पाहतो आणि दोघं जण एकमेकांच्या डोळ्यात पाहत खूपच रोमॅन्टिक होत असतात. आणि खरं तर या सगळ्यामध्ये आता मुक्ताच्या मनात एक अनामिक हुरहुर लागलेली असते की काहीतरी चुकीचं घडणार आहे, काहीतरी चुकीचं घडणार आहे आणि आता काय चुकीचं घडणार आहे हे मात्र तिला माहीत नसतं. पण एका आईच्या मनाला मात्र या सगळ्याची आता टोचणी लागलेली असते की काहीतरी माझ्या मुलांच्या बाबतीत चुकीचं होणार आहे, पण काय काय हे माहीत नसतं. इकडे सागर आणि मुक्ता एकमेकांच्या सोबत असतात आणि मुक्ताला सागर जवळ घेत असतो. बरं, आता दुसऱ्या दिवशी दोन्ही मुलांना गुजरातला पाठवण्याची सगळी तयारी झालेली असते आणि दोन्ही मुलं गुजरातला जाण्यासाठी निघणार असतात. त्यामुळे मुक्ता सांगते हे बघा टीचर जिथे सांगतील ना तिकडेच थांबायचं, उठसूट कुठे दुसरीकडे जायचं नाहीये आणि आता टीचर सांगतील त्याच ठिकाणी जा, त्यांचा हात सोडून म्हणा किंवा जिथे आपला कॅम्प आहे त्याच ठिकाणी थांबण्याचं बघा, उगाचच इकडे तिकडे भटकत बसू नका, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये इन्स्ट्रक्शन देत असते मुलांना. आणि त्याच वेळेला मुलं सुद्धा हो मुक्ताई तू काळजी करू नकोस, तू जसं म्हणशील तसंच आम्ही करू असं म्हणायला लागतात. हे सगळं चालू असताना इकडे आता सागर सुद्धा दोन्ही मुलांना इन्स्ट्रक्शन देतो आणि त्यानंतर त्यांना येणाऱ्या व्हॅनमध्ये बसवून देतो. ज्या वेळेला त्यांना येणाऱ्या व्हॅनमध्ये तो बसवून देतो आणि त्यानंतर तो घरी येतो. बरं, घरी आल्यावरती इकडे आता मुलांची बॅग, त्यांचं खाऊ हे सगळं मुक्ताने पॅक करून व्हॅनमध्ये बसवून दिल्यावरती सागर घरी येऊन ज्या वेळेला बसतो त्यावेळेला स्कूलमधून त्याला फोन येतो. स्कूलमधून फोन आल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये सागर म्हणतो, काय मी मुलांना व्हॅनमध्ये बसवून दिलं, व्हॅन आलीच नाही. यावरती आता इकडे स्कूलमधून सांगितलं तर नाही, आमची व्हॅन तर रिकामी झाली, तुमची मुलं येणार नाहीत म्हणून सांगितलं. यावर सागर म्हणतो, कसं शक्य आहे, मी स्वतः व्हॅनमध्ये मुलांना बसवून दिलेलं आहे. त्यावरती मग आता इकडे सागर फोन ठेवतो. मुक्ता म्हणते काय झालं? त्यावरती सागर सांगायला लागतो, खरं सांगू का तर आपण ज्या व्हॅनमध्ये मुलांना बसवून दिलं ना ती व्हॅन स्कूलची नव्हतीच, ती व्हॅन स्कूलची नव्हती, काहीतरी गडबड आहे मुक्ता. मग मुक्ता चिडते, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की मुलांना या सगळ्यामध्ये गुजरातला पाठवायची काही गरज नाहीये, तरीसुद्धा तुम्ही मुलांना गुजरातला पाठवलं, ते काही नाहीये, माझ्या मुलांना आत्ताच्या आत्ता माझ्यासमोर घेऊन या, नाहीतर नाहीतर असं म्हणत मुक्ता सागरला धमकी देते, माझी मुलं माझ्यासमोर सुखरूप असली पाहिजेत. आता सावनीने मुलांना पळवलेलं आहे हे सत्य यांच्या लक्षात येणार का? आणि मुलांना ती इंडियाच्या बाहेर घेऊन जाण्याच्या आधीच हे दोघं जण त्या मुलांना पकडणार का? हे येणाऱ्या भागातच कळणार.